कमळीचे भोंगेवाल्यांना चार प्रस्ताव. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. सर्वच पक्ष आपापल्या परीने कामाला लागले. भोंगेवाले तळ्यात मळ्यात असतानाच दिल्लीच्या मोठा भाईंची मेहमाननवाजीची ऑफर आली आणि खास चार्टर विमानाने पिता पुत्र दिल्लीत पोहोचले. तेथे त्यांना महाराष्ट्रासाठी चार प्रस्ताव दिले गेले. त्यावर शंभर वर्षे जरी मंथन केले तरी कमळीचाच फायदा दिसून येईल. राजकारणात तोट्यातली ऑफर कोणीही देत नाही. प्रस्ताव नंबर एक, शिवसेनेत आपला पक्ष विलीन करून शिंदेकडील अध्यक्षपद स्वतः घ्यावे. मग इतके वर्ष पक्ष चालवले त्याचे काय? प्रस्ताव नंबर दोन, लोकसभेला एखादी दुसरी जागा घेतली तर विधानसभेला लमसम जागा मिळतील, फार तर शिर्डीची जागा लढवावी. प्रस्ताव नंबर तीन, लोकसभा न लढवता पाठिंबा द्यावा. विधानसभेला याची भरपाई करताना सन्मानजनक विचार केला जाईल. सर्वच पक्षांना सन्मान होतो. प्रस्ताव नंबर चार, एक राज्यसभा व एक विधान परिषद घ्यावी. बाळा नांदगावकरांना राज्यसभेवर पाठवून मुलाला विधान परिषदेवर पाठवावे. या सर्व हवेतल्या गप्पा होय. दोन हजार एकोणीसला शिवसेनेबरोबर जागा वाटप करताना दोन विधान परिषदा देण्याचे मान्य केले होते. दिवाकर रावते व सुभाष देसाई जोर देत या जागांचा जिक्र करत होते. आळवावरचं पाणी म्हणता येईल. शिवसेनेचे भिजतं घोंगडं supreme court त पडू नये, तरीही चणे फुटाणेप्रमाणे शिवसेना वाटण्याचा बाजार भरवला आहे. दोन हजार चौदामध्ये लोकसभा कधीच न लढविण्याचा विचार केला होता. मग आता प्रस्तावावर विचार मंथन कशासाठी? राष्ट्र, महाराष्ट्र, दुनिया यांना माहीत आहे शिवसेना कुणाची आहे. मग हा बाजार भरविण्यामागचे मास्टर माइंड कोण आहेत? पायाखालची वाळू सरकू लागली की असले उद्योग येतात. त्यामुळे तरी उद्धव ठाकरे आवाक्यात येतील, पण असे होण्याचे कारण काहीच नाही. जनता ठाकरेंच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. काय करायचे ते कमळीलाच करावे लागेल. महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शब्दाला किंमत आहे. युतीमध्ये ठाकरेंचे एकोणसाठ आमदार पाडले, आता बकाबका सर्वच बाहेर येत आहेत. अशावेळी महाराष्ट्रातील सर्वच पक्ष कमळीने दावणीला बांधले तरी सुद्धा ठाकरे बदलणारे नाहीत. आता भोंगेवाल्यांनी काय करायचे ते त्यांनीच ठरवावे. उद्या कोर्टात निर्णय फिरला तर कमळी मिरची मसाला लावून सांगेन, शिवसेना फोडण्यासाठी आमच्याबरोबर ठाकरे सुद्धा होते. भोंगेवाल्यांना या पापात भागी मिळवायचे आहे काय? ज्याचा त्याने विचार करावा. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.